कुठे चालला बाळा तू?
मी क्लासमध्ये चाललोय.
अरे बापरे, नक्कीच.
हा.
रिअलमध्ये मला माहिती नाही ह्याच्यामध्ये काय पार्सल आहे ते, पण काही नाव पण नाही आहे. फ्लिपकार्ट, ॲमेझॉन असं काहीच नाही आहे, मला माहिती नाही आहे. पण आले तर माझ्याच नावाने, Komal Manavate म्हणूनच आलं आहे. तर बघूत खोलून काय आहे ते, कारण मला पण माहिती नाही ह्याच्यामध्ये काय आहे ते. खोलवते मी. तर मी खोलून बघते पार्सल काय ते, कारण मला पण माहिती नाही. मी बरेच दिवस झालं काही मागवलं पण नाही आहे. पण बघते ओपन करून काय आहे त्याच्यामध्ये आणि तुम्हाला पण दाखवते. तर याच्यामध्ये काय आहे मला ना खरंच नाही माहिती, पण मी बघते ओपन करून याच्यामध्ये काय आहे ते. कारण हे बघा ना, काहीच नाही याच्या, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन असं काहीच नाव नाही आहे. तर मी ओपन करते. पार्सल तर मीच मागवत असते, पण रिअलमध्ये त्याच्यात काय आहे ते मला खरंच माहिती नाही. तर हे बघा, ओपन करते मी. कैची बिचीची काय गरज नाही आपल्याला, कैचीची वगैरे काय गरज नाही, आपण आपले हातच मजबूत आहेत. तर बापरे, आहे योगेशसाठीच काहीतरी दिसतंय. हे बघा, हां, योगेशच्या डॅडीनं मागवले का नो, कारण मला खरंच माहिती नव्हतं याच्यात काय आहे. तर हे बघा, किती मस्त असं हे आहे ना. हे खेळता का असेल काय, सापशिडी काहीतरी म्हणतात, हो सापशिडी कशी आहे. तर याच्यात मधी काय आहे ते बघू का पहिलं, मधी महत्त्वाचं आहे ना, मधी काय आहे ते कुठून ओपन करायचं आहे. अरे बापरे, फुल पॅक आहे, फुल पॅक. तर मला पण खूप एक्सायटेड झाले की याच्यामध्ये काय आहे. आणि मेन म्हणजे हे असं पार्सल पहिल्यांदाच आलं आणि हे भाऊजीने मागवलं असेल, मला अशी गॅरंटी आहे. बघा किती सुंदर असे असेल तरी याच्यावर खेळू शकतो आपण. अरे बापरे, हे ना, तर याच्यामध्ये आहे, हे बाबूसाठी घेतलं वाटतं भाऊजीनी, मला तर माहिती पण नव्हतं. हे बघा, हे प्रोडक्ट मागवलं आहे भाऊजीनी योगेशसाठी. याच्यात बिल आणि माहिती पण दिली आहे याच्यात काय आहे ते.
दिमागासाठी औषध आहे वाटते. मला पण नाही माहिती याच्यामध्ये काय, पण हे ॲडव्हर्टाईज भाऊजींनी बघून ना मागवलं असेल. सुंदर किती छान अशी पॅकिंग आहे बघा, किती सुंदर असं वाटतं की ओपन करून एवढी छान याची पॅकिंग आहे. खूप सुंदर अशी पॅकिंग आहे. पण ओपन करावं लागेल ना, मध्ये काय आहे ते कसं कळणार ना. त्याच्यासोबत एक हे पण दिले बघा, ब्रेन ब्रेन. पॅकिंग अशी छान आहे ना, ओपन करायची इच्छा पण होत नाहीये. खूप सुंदर अशी पॅकिंग आहे ती. वाव, ओ my God, काय मस्त आहे ना हे बघा चॉकलेट्स. योगेश तर एका दिवसातच फिनिश करल, पण एक एकच द्यायची हे चॉकलेट. चॉकलेट आहे त्याच्यात, एवढ्या सारे चॉकलेट आहेत, चॉकलेट आहेत. आणि हे मला वाटते भाऊजीने बघितलं असेल, ॲड बघितली असेल, त्यामुळे त्यांनी मागवलं आहे. बघू, चॉकलेट योगेशला खूप आवडतात ना. आणि बघा ना डबा पण किती छान आहे ना. योगेश डब्यासोबतच खेळेल अर्धा तास आणि त्याच्यानंतर चॉकलेट खाईल. तर याच्यामध्ये आहेत चॉकलेट आणि पॅकिंग बघा. तर हे बघा याच्यामध्ये आहेत चॉकलेट्स, योगेशला खूप आवडतात. आणि इकडच्या बॅक कॅमेऱ्याने दाखवते. नो ॲड शुगर, याच्यामध्ये शुगर वगैरे नाही आहे वाटतं. Vitamin B, D H A भरपूर असे आहेत. बघू योगेश खातं का असं, पण योगेशला ते दूध दुधातलं पावडर ना ते मागवलं होतं एकदा, पण त्यांनी दुधातलं पावडर असल्यामुळे त्यांनी ते पिलं नाही, त्यामुळं मग त्यांनी यावेळेस चॉकलेट मागवलंस. तर ओपन करते मी. खूप मस्त पॅकिंग एवढी छान आहे ना, पॅकिंगमुळं ना ओपन करायची पण इच्छा होत नाही. हो, चॉकलेट्स कलर पण किती छान आहे ना, ब्लू कलर. तर बघूत आता योगेश खातो का नाही. आणि मला पण माहिती नव्हतं, माझ्यासाठी पण हे सरप्राईजच आहे, कारण भाऊजी असं काय घेत नाही आहेत, मीच घेते काय पण जे आवडलं ते.
पण फर्स्ट टाईम भाऊजींनी मागवलं आहे. तर हे ना असंच इथे असंच पार्सल ठेवून जाऊन आणि ते आल्याच्या नंतर त्याचं रिॲक्शन कसं होईल ना ते आपण बघूता. तो गेला आहे क्लासला, क्लासला गेला आहे तर आल्याने बघूत त्याचा चेहरा कसा होईल. त्याला काही माहिती नाही, मलाच माहिती नव्हतं तर त्याला कसं माहिती असणार ना. तर चला त्याला मी क्लासला घेऊन येते, मग त्याचा चेहरा बघा. साठी एक एवढं मस्त डॅडीनं सरप्राईज घेतलंय ना, खूप भारी. तुला आवडेल का?
खाऊ दे.
चल मग थांब, चला ओपन कर डोळे, ओपन कर, ओपन कर की डोळे. सरप्राईज तुझ्यासाठी.
वाव, हे काय आणलं?
<laughs> काय आहे तुझ्यासाठी सरप्राईज?
खोलून बघूया चला.
हा मी खोलून ठेवलंय तुझ्यासाठी, तेच आहे चॉकलेट्स. खोल. आई काहीच नाही. <laughs>
येतच नाही.
याच्यात आहे बघ बरं खोलून काय आहे त्याच्यात. खोल. <laughs> कसं वाटलं तुला सरप्राईज?
मला छान वाटलं तर thank you.
Thank you. डॅडीला कमाला
तुला.
आणि डॅडीला,
डॅडी.
डॅडीला पण.
हा.
ओके, एक देऊ का तुला ओपन करून?
हा.
बघा त्याला <laughs> खाऊन बघ, त्यात काय आहे? Jelly chocolates. अरे वा, दाखव. ओ my God, किती छान आहे.
बघूया.
हा ह्या पण इकडे पण एवढ्या चॉकलेट आहेत. तू खाणार ना?
हा.
आणि दुधात टाकला पावडर सारखं करणार नाही ना, फिनिश करणार ना सगळ्या?
हो.
हा ठीक आहे.